जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी जुनं पारंपरिक औंधकरांचं ओपनचं भव्य दिव्य मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा व्हिडिओचा भाग दुसरा आहे आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राऊतवाडीकरांचा शंभूसुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, काय सांगाल, आज कसं नियोजन आहे?
नियोजन तसं चांगलंच केलेलं आहे आज.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज मावळ मुळशी कामशेतवाल्यांचा बादशाह म्हणून पळतोय बघा.
बरं.
त्याच्याबरोबर शंभूचं नियोजन केलेलं आहे.
मित्रांनो, मुळशीकरांचा बादशाह आहे, त्याच्याबरोबर शंभू आपल्याला पळताना दिसणार. शंभूचं वय किती आता दादा?
शंभू आता 14 वर्षाचा योद्धा आहे तो.
मित्रांनो, 14 वर्ष वय वर्ष असणारा हा शंभू आहे. दादा, हे कितवं मैदान औंधचं त्याचं पळायचं?
औंध आता हे तिसरं मैदान आहे तिथं पळायचं.
तिसरं मैदान आहे. बरं, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय औंधकरांच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक शाहिदभाई मुलानी नातेपुतेकर यांचा सचिन सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे सचिनचं?
आपल्या आबांच्या पाखरेसोबत आहे.
मित्रांनो, आबांच्या पाखऱ्याबरोबर आज सचिन पळताना दिसणार आहे. सुंदर अशी बैलजोडी पळताना दिसणार आहे. चला, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत पाटील साहेब. नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष आणला.
लक्षात तब्येत आहे व्यवस्थित झाली?
आहे, झालं आहे.
बरं, आज लक्षाचं कसं काय नियोजन असेल दादा?
आज आहे लक्षण बावऱ्या पाहणार.
बावऱ्या. मित्रांनो, लक्ष आणि बावऱ्या आपल्याला पळताना दिसणार आहे. कुठला बावऱ्या आहे दादा?
साखरवाडी बावऱ्या.
साखरवाडीचा बावऱ्या. अतिशय सुंदर पायरा केला दादांनी. दादा, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही बघू शकता पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी सरदार सुद्धा दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे सरदारचं?
हे चांगलंच केलं.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
एक कनेरचा बैल आहे, मामा नियोजन केले.
बरं, कनेरचा बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नाव काय याचं? महिब्या. गाव कुठलं? औंधचंच आहे का महिब्या? बरं, अजून दुसरा कुठला नंदी आणलाय? बाब्या, तो पण औंधचाच घरचा. कसं काय नियोजन आहे दोघांचं? घरचीच गाडी पळवायची. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ह्यो आदत लक्ष पण आलाय. कुठलं गाव हो? आणि ह्यो लक्ष मोठा लक्ष आहे. बरं, आदत घेऊन आलाय ओपनच्या मैदानात.
पहिलं मैदान आपलं.
बरं, त्याचं पहिलंच हे औंधचं मैदान म्हणून.
आमचं पहिलंच पण नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी. बरं, कुणाबरोबर पळवणार आहे?
आज लक्ष.
घरच्या घरची गाडी, लक्ष लक्षात पळणार आहे. नाव काय तुमचं?
गणेश भोसले.
आणि गाव?
नागझरी.
नागझरे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साहेब सुद्धा मैदानात दाखल झालाय. नमस्ते बाबा.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे 29 मध्ये गाडी आहे.
29. कुणाबरोबर पळताना दिसेल?
राजा.
कुठला?
गर्णिकी.
गर्णिकीकरांचा राजाबरोबर मित्रांनो साहेब्या पाळणार आहे. राजा सुद्धा दाखल होणार आहे थोड्याच वेळामध्ये मैदानामध्ये. चला शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, बऱ्याच दिवसानंतर मैदानात दिसताय, काय भानगड आहे?
आहे थोडं इलेक्शन चालू होतं.
बरं, झाला फ्री?
हो, झालं आता.
बरं, किती मतांनी आघाडी?
आहे, लागलेली आहेत बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी लागली.
हो.
बरं, आज कोणकोणते नंदी तुमचे दाखल होणार आहेत आणि कसं काय नियोजन आहे?
आपलं शंभू आणि चिमण्या पाहणार.
शंभू आणि चिमण्या. बरं, शंभू ब्रो कोण आहे?
घरचीच गाडी पळेल.
शंभू आणि चिमण्या. वा, सुंदर असं नियोजन केलंय. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा, ह्याचं नाव काय हो? सुंदर. कुठलं गाव? लिंब सातारचा सुंदर पण आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो, घानंदकरांचा बब्या सुद्धा दाखल झालाय मैदानामध्ये. हे कसं नियोजन आहे राज बब्याचं? शेटने केलं. कोणावर दिसेल? शेटनेच केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गानंदचा बिजल्या पण आलाय. बिजल्याचं कसं नियोजन आहे? शेटने केलं दोन्ही पण, बब्याचं आणि बिजल्याचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मांगडेवाडीकरांचा सोन्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, कसं नियोजन आहे आज? शेटनं पण कुणाबरोबर दिसेल पळताना?
काय माहित नाही आम्हाला.
माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आला. गाव कुठलं रे? रावेत पुणेचा लक्ष पण आलाय. प्रभू आणि ह्याचं राजा. गाव कुठलं दोघांचं पण? बुलढाण्याहून आला वे. बरं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माळशिरसकरांचा पिस्टन सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना? शिरसवडीकरांच्या चंद्रबरोबर पळताना दिसणार आहे. इथला जवळचाच पायरा केला म्हणायचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी लक्षा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रायफल 51 51 सुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा, कसं काय नियोजन आहे रायफलचं?
नियोजन चांगलं आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
रायगावाला.
रायगाववाल्यांचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बाहुल्या. कुठलं गाव? खटाव. आणि ह्याचं?
संभाजीराजे.
संभाजीराजे. बरं मित्रांनो, कसं काय नियोजन आहे दोघांचं आज?
दोघांचं काय पहिल्यांदा नियोजन झालं.
पहिल्यांदा दोघं एकत्र पाळणार आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नाव काय आहे? पळशीकरांचा पक्ष पण आलाय. आणि आज कुणाबरोबर नियोजन आहे? आज कुणाबरोबर नियोजन आहे? कसं काय नांदोशीचं कुणाबरोबर पण माहीत नाही. शेटणी गेले काय? बरं मित्रांनो, बावऱ्या पण आला 71 71. कुठला आहे दादा बावऱ्या? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आहे घरचीच गाडी.
घरची. दुसरा कुठला बैल आहे?
दुसरा आहे, इथंच असतो बैल.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे?
विदर्भ केसरी वजीर.
विदर्भ केसरी वजीर पण आलाय बघा मित्रांनो. आणि पलीकडच्याचं रॉकी. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आहे चांगला.
बरं, कोणाबरोबर कसं पळताना दिसेल?
अजून काय नियोजन नाही झालं, दोन्ही बैलाचं चाललंय.
कसं काय बरं मैदानात आला तरी नाही नाही नियोजन आज?
नियोजन आहे पण कसं आता कसं पळाल्यावर कळत.
पळाल्यावर कळेल का असं म्हणा की, म्हणजे पायराच ही ठेवलाय, गुलदस्त्यात ठेवलाय. बरं बरं.
सेपरेट सेपरेट पायऱ्या दोन्ही वेगळे.
दोन्ही वेगवेगळे आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
Okay. नाव काय दादा इथं? वजीर पण आलाय बघा मित्रांनो.